नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news channel. Parbhani शहरातील जिल्हा अधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तकाच्या फ्रेमची विटंबना समाजकंटकाकडून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता करण्यात आली होती. त्याचा परिणाम असा झाला की अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीपासून या अंतरावर ताडकळस येथील गावकऱ्यांनी आंबेडकरी जनतेसोबत जाऊन संपूर्ण बाजारपेठ बंद केले. प्रत्येक राजकीय पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह पत्रकारही या आंदोलनात सहभागी झाले होते. ताडकळस गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. गावातील सर्व नागरिकांनी तसेच व्यापाऱ्यांनी आंबेडकरी जनतेला बाजारपेठ बंद करण्यासाठी सहकार्य केले. Twenty four by seven Maza Maharashtra news चॅनलचे मराठवाडा ब्युरो चीफ फेरोज खान पठाण यांनी ताडकळस येथील प्रतिष्ठित नागरिकांची मुलाखत सुद्धा घेतली. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच भारतातील प्रत्येक नागरिक आपले जीवन सुखरूप जगत आहेत. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीत झालेल्या घटनेचा निषेध म्हणून ताडकळस येथील सर्वच जातीच्या सुजाण नागरिकांनी ताडकळस बंदचे आवाहन स्वीकारून आंबेडकरी जनतेला सहकार्य केले. फेरोज खान पठाण यांनी काय प्रतिक्रिया घेतली जाणून घेऊया.
फोर एक्स सेवन Maza Maharashtra या विशेष बुलेटिनमध्ये काल जे परभणीमध्ये जे निंदनीय घटना झाली आणि संविधानाची विटंबना करण्यात आली, त्या संदर्भात ताडकळस येथे आज कडकडीत बंद ठेवून सर्व संविधानप्रेमी व आंबेडकर चळवळीचे सर्व समाजाचे लोक आज इथं जमलेले आहे. अकरा वाजता मार्च काढून अ, पोलीस स्टेशन येथे निवेदन देणार आहे की आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, त्यासाठी आज ताडकळसमध्ये कडकडीत बंद ठेवून सर्व समाजाचे लोक आज आंबेडकर पुतळ्यापाशी जमून आज एक मार्च काढणार आहे. तिथून पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आपला निषेध दर्ज करणार आहे. आपण प्रत्येक समाजाचे, प्रत्येक पक्षाचे अ, व्यक्ती इथं जमलेले आहे. आपण त्यांची बी प्रतिक्रिया घेऊ की जे ही विटंबना झाली आणि असे महापुरुषाच्या विटंबना आणि संविधानाचे जर विटंबना होत असेल तर प्रशासन याच्यावर काय कारवाई कराल हे बघण्यासारखे राहील. यापुढे प्रशासन काय त्याच्यावर कारवाई करते आणि त्याच्यावर कोणती कारवाई होती हे आपण पुढे अ,
कोणाचा हात असू शकतो ह्याचा विषय येत नाही, परंतु जी काल जी परभणीमध्ये घटना झाली ती फार निंदनीय घटना आहे आणि प्रशासनाने त्याला माथेफिरू म्हणून संबोधू नये ही सर्व आंबेडकरी जनतेची, संविधानप्रेमी जनतेची विनंती आहे. आणि तो माथेफिरू नसून साहजिकच त्याच्या पाठीमागे कुठला तरी षडयंत्र असावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
झाली त्या संदर्भात प्रशासनाचं म्हणणं आहे की ते माथेफिरू आहे, परंतु माथेफिरू असला तर त्या ठिकाणी कसा गेला व त्याची जर सखोल चौकशी करून याच्या मागे राजकीय षडयंत्र असू शकते का, किंवा त्याला माथेफिरू म्हणून काही टाळण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे का, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
जी घटना झालेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. तिचं कोणीही समर्थन करणार नाही आणि कदापि कोणीही समर्थन करू नये. त्या घटनेचा जाहीर निषेध आणि निषेधच आहे. असा माथेफिरू असेल किंवा त्याच्या पाठीमागे कोणतंही षडयंत्र असेल तर शासनाने ते शोधून काढलं पाहिजे आणि त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे.
अं, कालची जी घटना आहे ती अतिशय निंदनीय घटना आहे. सर्वप्रथम त्या गोष्टीचा परभणी जिल्ह्यानेच नाही तर संबंध महाराष्ट्राने, या ठिकाणी देशाने सुद्धा जाहीर निषेध केलेला आहे आणि अशी घटना कुठेही होता कामा नये. आणि मी आताच आपल्या मनोगतामध्ये सांगितल्याप्रमाणे की बाबा पोलीस प्रशासनानं याच्या पाठीमागे आणखी काही षडयंत्र असू शकते का? कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाची याच्या पाठीमागे काही पार्श्वभूमी आहे का? तो माते फिरू त्याच ठिकाणी कसा गेला? ही स- म्हणजे हे सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणून पोलीस प्रशासन बांधवांनी या ठिकाणी सखोल अशी चौकशी करून त्याच्या पाठीमागे जर कुठलं काही षडयंत्र असेल तर ते सुद्धा या ठिकाणी समाजाच्या समोर उजेडात आणण्याचा प्रयत्न करावा, एवढी एक मी विनंती आजच्या या निषेध मोर्चाच्या निमित्तानं करतो.